Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाईट तिकडे ना, बाईट तिकडे आहे.
हो, बाईट सावलीत घेऊया. इथंच घ्या, इथंच घ्या. जर त्यांना पण कळेल. हो. ए, इथंच घे बाईट.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा Maharashtra नवनिर्माण सेनेचा राजसाहेब ठाकरे यांचा गणपती बाप्पा.
इथंच घेऊ रे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आहे. सकाळीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ट्विट करून मनसे कार्यकर्त्यांना नऊ तारखेला सभेच्या ठिकाणी येण्यास आवाहन केलेलं आहे. काय त्याविषयी सांगाल?
खरं तर तयारी तर जोरदार चालू आहे. आचारसंहितेचं थोडंसं त्याच्यावर सावट आहे, तरी देखील तयारी दरवर्षी जी होते त्याहीपेक्षा जास्त अधिक प्रमाणात आम्ही तयारी करतो आहोत. राज ठाकरे साहेबांचे सर्वच कार्यक्रम हे भव्य दिव्य असतात, त्याप्रमाणे यंदाचा गुढीपाडवा देखील भव्य दिव्य असेल आणि पाडवा मेळावा असल्याकारणाने आजूबाजूला रोषणाई आणि अन्यही अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, ज्या मलाही अजून माहीत नाहीत.
अनेक गोष्टी आहेत की त्या तुम्हाला पाहायला त्या दिवशी पाहायला मिळतील. आणि राज ठाकरे साहेबांनी जसं काल टीझर आणि ट्विट केलेलं आहे त्याप्रमाणे नक्की Maharashtra च्या आणि भारताच्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत, नक्की काय घडलंय आणि काय घडणार आहे किंवा काय घडतंय याच्यावर नऊ तारखेला राज ठाकरे साहेब मनसेची भूमिका मांडतील.
अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर जवळपास दोन ते अडीच तीन आठवडे झालेले आहेत, पण मनसेचा महायुतीमध्ये समावेश होणार, काय होणार नेमकं हे अद्यापपर्यंत स्पष्ट होत नाही.
त्यांच्या एका वाक्यामध्येच ते सगळं दडलेलं आहे की नक्की काय घडलं आणि काय घडतंय याच्यावर ते भाष्य करणार आहेत.
हम्म.
त्या वाक्यामध्येच ह्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. ते नऊ तारखेला तुम्हाला त्याचं उत्तर स्वतः राज ठाकरे साहेब देतील.
पण सध्या स्थानिक लेवलवरती जे कार्यकर्ते ते देखील अस्वस्थ पाहायला मिळत आहे की आतापर्यंत कुठलीच गोष्ट जाहीर करण्यात नाही आली आहे लोकसभा निवडणुकीसंदर्भात.
मुंबईतल्या निवडणुका किंवा Maharashtra तल्या निवडणुका ज्या आहेत जिथे आम्ही निवडणूक लढवणार आहोत त्या त्याचा वेळ आहे, त्याला अजून साव अवकाश आहे, त्यांना वीस मेच्या साव सुमारास आहेत. त्यामुळे थोडा पेशन्स ठेवायला पाहिजे. नऊ तारीख आज दोन चार दिवसावर आलेली आहे. नऊ तारखेला सगळं ज्या काही भूमिका आहे पक्षाची ती राज ठाकरे साहेब मांडतील आणि मला वाटत नाही की आमचा कार्यकर्ता कुठला पॅनिक आहे वगैरे.
पण सर, तुम्ही देखील एक पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ता होते, तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे? महायुतीमध्ये सामील झाले पाहिजे का?
नाही नाही हा आमच्या पक्षाच्या ज्या काही बैठका झाल्यात पदाधिकाऱ्यांच्या, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपापली मतं त्या बैठकीमध्ये मांडलेली आहेत आणि राज ठाकरे साहेबांनी स्वतः ती ऐकलेली आहेत आणि तो निर्णय राज ठाकरे साहेबांवर सोपवलेला आहे. राज ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
टीजरमध्ये त्यांनी म्हटलंय की मला बोलायचं आहे, परंतु अ, अनेक कार्यकर्ते असतील, मनसेचे नेते असतील, हे निवडणुकांसाठी इच्छुक होते, जसं वसंत मोरे असेल, बाळा नांदगावकर असतील, दिल्लीच्या भेटीगाठी झाल्यात.
पोलिसांच्या आणि
प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जरी मनसेनं सहभाग घेतलेला नसला तरी राजकीय पाठिंबा वर्तवणारी ही सभा असू शकते का? राजकीय भूमिका मांडणारी ही सभा असू शकते का?
मी तेच म्हणलं ना की राज्यभरात आणि देशभरात ज्या राजकीय घडामोडी चालू आहेत त्याच्यावर ते भाष्य करणार आहेत, म्हणजे नक्कीच त्याच्यावरच ते भूमिका स्वतःची मांडणार आहेत ना.
पण सभा घेत असताना पोलिसांचं नियोजन देखील लक्षात घेतलं पाहिजे. तर पोलिसांच्या सूचना वगैरे काय आहेत का किंवा आवाजाची पातळी वगैरे याविषयी?
पोलिसांच्या दर दरवर्षी ज्या सूचना असतात किंवा अटी शर्ती असतात त्याच आहेत, त्या वेग त्या व्यतिरिक्त वेगळं असं काही नाही. आणि आवाजाची पातळी शिवाजी पार्क मैदानासाठी जो काही सायलेन्स झोन आहे त्यानी त्या जे काही पातळीचे निकष आहेत ते संपूर्ण निकष आम्ही पार पाडतोय. त्या दृष्टीने जी काळजी घ्यायला हवी आणि पोलिसांनी त्या दृष्टीने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्या तंतोतंत त्याचं पालन करतो आहोत आम्ही.
गेल्या वर्षी भोंग्याचा विषय होता, जी अनधिकृत मस्जिद होती माहीमची, ती देखील पाडण्यात आली. तर आत्ता अशा प्रकारचा कुठला स्टँड घेण्यात येईल का ह्या सभेमध्ये पण?
हे बघा काय असतं, राज ठाकरे साहेब आहेत ना, हे कोणती भूमिका केव्हा घेतील हे काही कोणाला सांगून घेत नाहीत. आम्हालाही बरेचसे विषय माहिती नसतात. जो तुमच्या डोक्यात जे प्रश्न आहेत तेच प्रश्न आमच्या डोक्यात देखील आहेत. त्यामुळे त्याचं उत्तर नऊ तारखेलाच मिळेल आणि त्याची आतुरता तुम्हाला जशी आहे तशी आम्हालाही आहे.
जसं तुम्ही आता म्हटलात की राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेतील हे स्पष्ट नसतं, हे कधी स्पष्ट होत नाही किंवा काही वेळानंतर ती भूमिका स्पष्ट होते, परंतु या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये कुठेतरी युतीशी अ, जुळवून घेण्याचे प्रयत्न होतील का? कारण Social मीडियावरती किंवा इतर अनेक माध्यमांमधनं चर्चा या समोर येत आहे.
हम्म. नाही नाही तुम्ही तुम्ही काहीतरी माझ्या उत्तराचा वेगळा अर्थ घेतलेला आहे. ते त्यांची भूमिका स्पष्ट मांडतात. तेच वारंवार दररोज अशा ग- प्रत्येक घडामोडीवर दररोज प्रतिक्रिया देत नाही, ते एकदाच प्रतिक्रिया देतात आणि नऊ तारखेला ती प्रतिक्रिया ते देतील.
Thank you.